नमस्कार तात्या.
नमस्कार.
तात्या, आपला पूर्ण परिचय द्या की.
शिवानंद दत्तात्रय होनमुटे, मुक्काम कळमन, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
उत्तर सोलापूरमध्ये. तर मित्रांनो, तात्यांना एक 3 पुरस्कार मिळाले आहेत आणि केंद्र हे राज्य सरकारचे 3 पुरस्कार मिळाले आहेत. तर त्या पुरस्कारांविषयी आपण थोडक्यात तात्यांकडून जाणून घेऊ. तात्या, आपल्याकडं शासनाचे 3 पुरस्कार दिलेले आहेत, त्या पुरस्काराबद्दल जरा माहिती द्या की.
मला आदर्श गोपालक म्हणून एक 2004 साली मिळाला. नंतर शेतीनीत शेतकरी पुरस्कार जिल्हा तालुकास्तरीय तो 2007 साली मिळाला. त्याच्यानंतर 2019चा 20चा वसंतराव नाईक शेतीनीत शेतकरी पुरस्कार राज्य लेवलचा, ही जो जिल्ह्यातून एकच शेतकरी असतो तोही मिळाला. आणि एक दोन सामाजिक संस्था आहेत, एक पत्रकार संस्था सोलापूर जिल्हा, त्यांनी पण एकदा तो पुरस्कार दिला आहे. आणि एक अकलूजची एक सामाजिक संस्था आहे, त्यांनी एक ह्या माझ्या गाईचं कार्य बघून गोपालक आदर्श गोपालक म्हणून पुरस्कार दिलेला आहे.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने तात्यांना जे पण काही पुरस्कार मिळाले त्यांनी आपण त्यांच्याकडून माहिती घेतली. आता तात्या ह्या व्यवसायामध्ये कधीपासून आहेत, आपण जी स्टार्ट टू एंड काय स्टोरी आहे तात्यांची ती आपण जाणून घेऊयात थोडक्यामध्ये. तात्या, आता ह्या व्यवसायामध्ये तुम्ही उतरला, आता बरेच कसं ना तुमच्या काळामध्ये थोडं जरी शिकलं तरी सर्व्हिस लागत होती, पण तुम्ही सर्व्हिसचा मार्ग न अवलंबता तुम्ही शेतीमध्ये घुसतात, त्याबद्दल जरा थोडी माहिती द्या की.
हो,
आणि शिक्षण कसं झालं, कुठं झालं, किती झालं, त्याबद्दल जरा थोडी माहिती द्या.
माझं प्राथमिक शिक्षण कळमन जिल्हा परिषद शाळा आणि माध्यमिक शिक्षण म्हणजे high school, modern high school Pune, Jangli Maharaj road. आणि नंतर महाविद्यालयीन जे म्हणतात कॉलेज, ते फर्ग्युसन कॉलेज पुणे इथं झालं.
फर्ग्युसन.
आणि ते 76च्या 75-76च्या आसपास मी ग्रॅज्युएशन केलेलं आहे. त्यावेळेस नोकरी काय सहज होती, काय अवघड नव्हतं नोकरी मिळायचं. आणि मी तसा टॉपर पण होतो. बोर्डात मी माझ्या गणिताच्या विषयामध्ये 100पैकी 100 मार्क घेतलेले आहेत. तर तसा टॉपर असताना पण मला वडिलांनी तिथे शिकायला ठेवलं आणि अपेक्षा वडिलांच्या अशा होत्या की तू काहीतरी मोठा ऑफिसर व्हावं. पण मला ते काय पुन्हा त्यावेळेचं पुन्हा मला रुचलं नाही, ते गर्दी, ते काय नमस्कार चमत्कार आणि बॉस आणि हे मला ते काय आवडलं नाही. म्हणून मी नोकरी न करता गावाकडं आलो. मला वडिलांनी मारलं, तुला एवढं शिकवलं आणि तू इथं काय करतो? मी म्हणलं माझी आहे ते तुमची वडिलांची शेती, वडिलाचीच 110 एकर जमीन आहे वडिलाची. मग एवढं मोठं साम्राज्य आहे आपलं, कुणाची नोकरी करता? ह्या हिशोबाने मी सुरुवात केली. तर सुरुवात करताना मग काय केलं माझ्या वडिलांनी अण्णांनी, मला सुरुवातीला 10 गावठी गाई घेऊन दिल्या. मी म्हणलं मला दूध व्यवसाय करायचा आहे, गाय पालनाचा व्यवसाय करायचा आहे. त्याची प्रेरणा कुठून मिळाली तर आमचे गुरु राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा एक अध्याय आहे 15वा, गोवंश सुधार. मग आम्हाला ते ग्राम गीता मी वाचायचो आणि त्यावेळेस मी भजन, ग्रामगीता, ध्यान, पूजा, आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचे फॉलोअर, शिष्यगण. मग त्याच्यातून मला ती प्रेरणा मिळाली गोवंश सुधार म्हणजे गोवंशाची, आणि त्याच्यापासून मी सुरुवात केली. वडिलांनी 10 गाय घेऊन दिल्या मला, गावठी गाई दिल्या. त्यावेळेस गाईची किंमत किती होती? 77ला 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, अशा 1000-1200 रुपयाचे मला 10 गाई गावठी घेऊन दिल्या. मग इथं आमच्या शेजारी नान्नर गावाला एक नानासाहेब काळे नावाचे एक मोठे बागायतदार होते, त्यांच्याकडे HF जातूचा वळू होता आणि इथून गाय मी त्यांच्याकडे जाऊन भरून आणली आणि त्याच्यापासून एक पहिलं कालवड झालं आणि ती कालवड माझी 1978च्या पाडव्या दिवशी जन्मली आणि त्या गाईचं दूध बघितलं, सगळ्या गाईचं दूध 10 गाईची एक बाजूला आणि त्या कालवडीची एक बाजूला व्हायचं. बाबा हे काहीतरी वेगळी क्रांती आहे. आणि मग तेव्हापासून हा धंदा, हा व्यवसाय मी सुरुवात केले. अनेक दिवस अनेक चढ उतार बघितले, पण मी या व्यवसायामध्ये टिकून राहिलो. त्याचं कारण माझं ह्या व्यवसायातलं स्वतःचं संशोधन. मी लोकांचं कधी ऐकलं नाही, कोणतरी सांगतं म्हणून मी कळत नाही. तुम्ही सांगितलं ना ते मी ती दोन्ही बाजूने पडताळणार. जसं सोनं परिसरावर घासतात तसं त्यांनी सांगितलेलं घासायचं, बघायचं आणि मग ते अंगीकारायचं नसेल तर आपल्याला जो अनुभव आहे त्याप्रमाणे मी करत गेलो. आणि आजच्या परिस्थितीला माझ्या इतक्या स्वस्त पैशामध्ये कुणी गाई सांभाळत नाही आणि माझ्यासारख्या तयार अशा हेल्दी गुडगुडीत गायी कोणाच्याच नाहीत. कमी पैशामध्ये गाय संगोपन आणि नफ्याचा गाय व्यवसाय, दूध व्यवसाय कसा करायचा याच्यासाठी मी माझं मग पुन्हा गुरुदेव डेअरी चॅनल, गुरुदेव डेअरी नावाचं एक चॅनल सुरू केलं यूट्यूबचं आणि त्याच्या माध्यमातून मी लोकांना मोफत सेवा देतो. अर्ध्या रात्री जरी कुणाचा फोन आला, काय बाबा तुझी अडचण आहे, तर अशी अशी अडचण, असं असं कर, जे जमतंय ती मोफत सांगतो. आणि हे का करायचं, तुका म्हणे उरलं उपकारापुरता. आता राहिलंय काय, 71 वय चालू झालं आहे. आपलं अनुभव, आपलं ज्ञान नवीन मुलांना मोफत द्यायचं आणि त्यांनी पुन्हा हा गाईचा व्यवसाय सुरू करावा अशी त्याची एक धारणा ह्या गाय व्यवसायामध्ये. आणि ह्या गाय व्यवसाय करताना मी माझ्या आयुष्यामध्ये 3 वेळा भागवत सप्ताह स्वतःच्या खर्चाने वडिलांनी आम्ही बसवले. त्या भागवतामध्ये स्वतः श्रीकृष्णाने सांगितलं आहे, जो कोणी माझी सेवा करेल त्याच्यात माझा वास असेल त्याला संपत्ती संपत्ती आरोग्य मी कमी पडू देणार नाही. आणि हे वाक्य माझ्या बाबतीत सरस खरं ठरलेलं आहे. म्हणून मी त्या गाईच्या व्यवसायासाठी किंवा सहकार्यासाठी, कुणाला बघण्यासाठी, कुणाला येण्यासाठी कसलेही शुल्क तिकीट उलट माझा चहा प्या बाबानो आणि अशी गाय सांभाळा असं मी ज्ञान देतोय. आणि ते कृष्णाने म्हणल्याप्रमाणे मला सगळं मिळालेलं आहे. मग आता काय ह्या वयात सुद्धा गाईचा व्यवसाय का करता म्हणून विचारतात लोक, काय तुम्हाला कमी आहे? तर एकच कमी आहे, मला लोकांना ज्ञान द्यायचं आहे. माझ्यापासून लोक गाय पाळण्याला प्रवृत्त झाली पाहिजेत आणि ती टिकली पाहिजेत आणि ते टिकताना सुद्धा ते त्याला त्याला त्याचा पोट भरलं पाहिजे. आणि ह्या उद्देशासमोर ठेवून मी माझा गाईचा व्यवसाय करतोय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, आपण आज ज्या व्यक्तिमत्वाला भेट दिली आहे, जे आपल्या चॅनलवर जे पण जुने सबस्क्रायबर आहेत किंवा जे आपले व्हिडिओ बघतात पण आपले सबस्क्रायबर नाहीत, त्यांना ह्या व्यक्तींचा अतिशय जवळ परिचय आहे. आणि आपण आता यांना म्हणजे आदरान तात्या संबोधतात सगळे, आपण पण तात्याच म्हणतो. तर तात्यांचा एक यूट्यूब चॅनल पण आहे. त्या यूट्यूब चॅनलचे डिस्क्रिप्शन मी लिंकमध्ये दिलेले आहे, तर तुम्हाला तिथं जाऊन तुम्ही तात्यांचे म्हणजे रेग्युलर शेडवर काय अपडेट असतात ते तात्या तिथं देत असतात, तर तिथं जाऊन तुम्ही त्यांचे अपडेट्स बघू शकता. आणि जे कोणी तात्यांचे व्ह्युअर आहेत, तुम्हाला तो चॅनलवर जर आमूलाग्र माहिती पाहिजे असेल जनावरांबद्दल तर तिथे तुम्हाला ती मिळून जाईल.